अक्कलकोट येथील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या प्रचार सभेला उपस्थित असलेले आदरणीय माजी मंत्री सिद्धरामजी मेत्रे साहेब आमच्या लोकसभेचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे आपले नगराध्यक्ष पदाचे लोकप्रिय उमेदवार रईस शेट टिनवाला महिला आघाडीच्या अरिताताई ताई युवती सेनेच्या प्रियांकाताई જિલ્લા પ્રમુખ અને માણ સહકારી અમૃતજી પાટી તાલુકા પ્રમુખ બાબા સાહેબ પાટીલ સંજય દેશમુખ વ્યાસપીઠાસ્થિત સર્વચે નગરપાલિકે નગરસેવક પદા ઉમેદવાર અને હજારોંચ સંખ્યે ઉપસ્થિત અક્કલકટવાસી બંધવાણી બની સર્વપ્રથમ या पवित्र नगरीमध्ये आल्यानंतर स्वामी समर्थांचा चरणी नतमस्त होतो आणि भविष्यामध्ये आपल्यावर आणि महाराष्ट्रावर कुठच संकट येऊ नये असताना तुमचा मला आनंद देखील आहे कारण इथे आल्यानंतर पहिल्यांदा स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायची संधी मला मिळाली आणि स्वामी समर्थांच्या गाभाऱ्यातली शालजी कांद्यावर मार्ग टाकलेली आहे तो आशीर्वाद घेऊनच या प्रचार सभेला मी उपस्थित आहे त्याच्यामुळं जरी शेठजी तुमचा विजय हा नक्की आहे फक्त आता आपल्याला विकासाची कामं करायची वारा पण छान सुटलेला आहे आणि या अतिशय आल वातावरणामध्ये आज अक्कलकोटची सभा मैत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेली नेत्रे साहेबांनी सांगितलं की एक तारखेला अजून त्यांना काही पाडा वाचायचा आहे पण आजची उपस्थिती बघितल्यानंतर सिद्धराम नेते साहेबांची एक तारखेची सभा ही विजयी सभा असणार आहे गर्दी होत नाही म्हणून खुर्च्या काढण्याची वेळ आली आज आमची सभा अशी आहे की बसायला जागा नाही म्हणून शेकडो खुर्च्या लावायला लागतात मला पत्रकार कर... विनंती करायची हा पण फोटो कधीतरी आपण थांबला पण मगासपास आजपासून मी बघत होतो आता दुसरी खुर्ची सभा आहे नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या खुर्च्या कमी पडल्या आहेत अजून हजारो लोक उभी आहेत म्हणून खुर्च्यांची आवश्यकता आहे म्हणून मंडप डेकोरेटरवाला खुर्च्या आणत होता आता नगराध्यक्षाची खुर्ची आणि नगरपालिकेच्या नगरसेवकांची खुर्ची आपल्याला मिळवायची आहे आणि ती मिळवायची कशासाठी आहे तर ती स्वार्थासाठी मिळवायची नाही ती भ्रष्टाचारासाठी मिळवायची नाही ती माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली जे या पवित्र ठिकाणाला चारशे कोटी रुपये मिळालेले आहेत ते खर्च करण्यासाठी आम्हाला रईशेटना नगराध्यक्ष करायचं आहे मी आता श्रीराम मेंद्रे साहेबांना आणि महेशला विचारत होतो की अडीच पावणे तीन वर्षांपूर्वी माननीय एकनाथ साहेबांनी स्वामी समर्थांच्या भक्तगणांसाठी आणि त्यांना स्वयं उपलब्ध होण्यासाठी चारशे कोटी रुपये मंजूर केले पण हे चारशे कोटी रुपये मंजूर केल्यानंतर कदाचित टक्केवारीचा हिशोब व्यवस्थितरित्या झाला नाही पण ही, ही सगळी कामं अर्धवट पडलेली आहे स्टँडच काम देखील अर्धवट पडलेलं आहे त्याच्यामुळे अर्धवट काम ठेवणाऱ्या अर्धवट लोकांना या नगरपालिके नगरपालिकेपासून दूर ठेवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे आणि हीच विनंती करण्यासाठी आज मी अक्रम करून हजारोंच्या संख्येने महिला इथे उपस्थित आहेत आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या साख्या भावापेक्षा प्रेम करणारे दोनशे दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींवर आमचे एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदेसाहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा आपल्या सगळ्यांसाठी बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये त्यांनी आणली आणि ती कधीही बंद होणार नाही हे आश्वासन महिला भगिनीला मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीने देतो पण महिला भगिनींना देखील आपल्याला सक्षम करायचं आहे स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे स्वतःच्या पायावर उभं करत असताना अक्कोडकोट नगरीमध्ये अनेक व्यवसाय माझ्या विभागामार्फत मी महिला मुलींना उपलब्ध करून देऊ शकतो मला नगराध्यक्ष झाल्यानंतर आमच्या होणाऱ्या नगराध्यक्षाला एक सूचना करायची आहे की ज्यावेळी तुमचा विजय निकाल लागेल तीन तारखेला त्याच्यानंतर पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मी पुन्हा अक्कलकोट हो मध्ये येईल येताना माझ्या सगळ्या अधिकाऱ्याला घेऊन आणि अधिकाराने ना गुण आल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये या पवित्र ठिकाणी थी किमान पाचशे मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत हे सहकार्य माझ्या विभागाकडनं केलं जाईल सगळ्याची सोन करता येतात पण पैशाच सोंग करता येत नाही ता। कार्यकर्त्यांना ताकद देणं हे शासन म्हणून आमची जबाबदारी जशी आहे तशी नागरिकांच्या मुला मुलींना देखील स्वतःच्या पायावर उभं करणं ही देखील सरकारची जबाबदारी आहे आणि त्या सरकारच्या माध्यमात नक्की पुन्हा एकदा मी अक्कलकोटला येणार आहे आज तरुणांची संख्या मोठी आहे तरुणांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे त्या योजनामध्ये तुम्ही कर्ज प्रकरण केलं पाहिजे त्याला पस्तीस टक्के सबसिडी माझा विभाग देतो या विभागाच्या अधिकाऱ्याला देखील माझ्या तरुणाला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सगळे अधिकारी इथे येतील शहरामध्ये येतील आणि स्वामी समोरच्या आशीर्वादाने तुम्हाला देखील स्वतःच्या पण उभं करतील हा राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपला <laughs> <laughs> शब्द मला खरोखर माननीय एकनाथ साहेबांना धन्यवाद द्यायचे कारण सगळ्या जाती धर्माला पुढे घेऊन जाऊन महाराष्ट्राचा विकास करावा हा संदेश माननीय वंदनीय बाळासाहेबांनी आम्हाला सगळ्यांना दिला आणि त्यांच्या विचाराचा वारसा पुढे ने आज रईस शेठचा उमेदवारी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दिली त्याच्यामुळे सगळे जाती धर्म जे देशावर प्रेम करतात जे जिल्ह्यावर प्रेम करतात जे गावावर प्रेम करतात ते आमची आहे हा एक चांगला संदेश महाराष्ट्राला आणि देशाला देण्याचं काम रईस शेठ यांच्या उमेदवारीतनं माननीय एकनाथ साहेबांनी केलेला आहे तेवढी समाज धर्म जात पंत त्याच्या पलीकडे देखील विकास असतो आणि विकास काम करत असताना एक आवर्जून उल्लेख करेल की लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं मुस्लिम बांधव वगिरीमध्ये आमच्या सगळ्यांबद्दल गैरसमज करण्यात आला होता तो गैरसमज कदाचित आता दूर झाला असेल कारण आम्ही आहे आणि मला हिंदू बांधवांना वगिरीना विनंती करत असताना हिंदू धर्माच्या देखील माझ्या सहकार्यांना विनंती करायची आहे शेवटी आपल्याला विकास काम करायचं आहे आणि विकास काम करत असताना रईशबाईचे वडील तीन वेळा नगराध्यक्ष होते तीन वेळा नगराध्यक्ष असताना त्यांनी हे शहर अतिशय चांगल्या पद्धतीने सजवलंय आणि टिकवले देखील त्याच्यामध्ये कधीही त्यांनी भ्रष्टाचार केलेला नाही आणि अशा कुटुंबातल्या व्यक्तीला आपण पुन्हा एकदा नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवलं पाहिजे हीच विनंती करण्यासाठी आज मी तुमच्या शहरामध्ये आलो पहिलं तर उमेदवारांमध्ये नम्रता असली पाहिजे हे मी काय सांगतोय तुमच्या लक्षात आलं गोष्टी घेण्या होत नाहीत सगळ्याच गोष्टी दबावाना होत नाहीत कधीतरी नम्रता असावी लागते आणि मी रईसबाईच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की रईसबाई नगराध्यक्ष झाल्यानंतर सगळ्या जाती धर्माला ते न्याय देतील आणि सगळ्या जाती धर्मांची ते विकास कामं करतील आणि अडवलेली सगळी काम विकासाची ते पूर्ण करतील हा त्यांचा सहकारी म्हणून मी आपल्याला शब्द देतो आणि तशी खात्री देखील मला आज सकाळपासून मी सिद्धार साहेबांबरोबर आहे महेश साठे बरोबर आहे अमर बरोबर आहे या तिघांनी माझं डोकं का काढलेलं आहे तीन तास कशासाठी मंत्री म्हणून तुम्ही इथं आलाय दादागिरी कशी असावी लागते हे तुम्हाला मी सांगतो सर्वसामान्य जनतेवर दादागिरी करण्यामध्ये काय अर्थ नाही दादागिरी करायची असेल तर ती मंत्र्यांवर गेली पाहिजे आणि मंत्र्यांवर दादागिरी करून आपल्या शहराचा विकास करून घेतला पाहिजे तो विकास माननीय त्याबद्दल मला आहे आणि त्यांनी गाडीतल्या गाडीत दादागिरी करताना काय सांगितलं तुम्हाला परत जर अक्कलकोटला यायचं असेल तर दुधरी आणि अक्कलकोटच्या मध्ये इथल्या सगळ्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी एमआयडीसी तुम्ही केली पाहिजे आता एमआयडीसी करणारा ना तुम्ही निवडून दिला की विकास कामं ज्यांनी लकडवली त्यांना निवडून देणार हे कधीतरी आपण करून घेतलं पाहिजे आणि आज स्वामी समर्थांच्या साक्षीने तुम्हाला सांगू देतो की पुढच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात मेंद्रे साहेबांनी सांगितलेल्या एमआयडीसीचं नोटिफिकेशन माझ्या विभागामार्फत काढलं जाईल आणि दुसरं नोटिफिकेशन काढणार नाही तर भविष्यामध्ये माझ्या महिला भगिनींना तरुणांना ज्येष्ठांना जे जे काही उद्योगधंदे आमच्याकडे सुरू करायचे आहेत अक्कलकोटच्या परिसरामध्ये सुरू करायचे आहेत ते सुरू करण्यासाठी जे काही सहकार्य करायचं आहे ते देखील सहकार्य आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करू इतर वर्षानंतर अनेक विकासाची कामं झाली हे मला सांगण्यात एकनाथ साहेबांनी विकासाची कामं केली हे देखील सांगण्यात आलं केलेली विकास काम थांबवण्यात आली हे देखील सांगण्यात आलं विकास काम करण्यामध्ये कर्तृत्व असतं विकास काम थांबवायला काही कर्तृत्व लागत नाही विकास काम थांबवण्यामध्ये कर्तृत्व नसतं ते लहान पोड पण करू शकत त्याच्यामुळे विकास काम कुणी केली विकासाला निधी कुणी केला आहे आणि तो विकासाला निधी आणण्याचं काम कोणी केलंय त्या सहकारन तुम्ही निवडून दिलं पाहिजे जेणेकरून भविष्यामध्ये एकही या नगरपालिकेतलं विकासाचं काम राहणार नाही यासाठी आपण शिल्लकांना बाहेर पडलं पाहिजे आता एवढी सगळी विकासाची कामं झाली म्हणजे भविष्यातली विकासाची कामं होणार नाही असं कोणी मानू नये ही सगळीच्या सगळी विकास काम, काम करणारं या राज्यातलं एकमेव नेतृत्व आहे आणि त्यांचं नाव माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्यांच्या वतीनं आज या सभेला उपस्थित आहे आमच्या संस्कार काय कदाचित आमच्या तालुकाध्यक्षांना वाईट म्हटलं ते माझा सत्कार करायला उठले होते मी त्या माझा चार नंबर प्रभागातला एक सहकारी घडली आणि प्रचाराला आलेला असताना मी माझा सत्कार करून घेणं हे एकनाथ शिंदे समाजच्या संस्कारात आहे आणि अशा संस्कारात आम्ही राजकारण करतोय अशा संस्कारात आम्ही जनतेला म्हणून देतोय अशा संस्कारात लोक घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि अशा संस्कारात तरुणाईला देखील प्रेम देण्याचं काम मानवी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजचा आपला शो हाऊसफुल आहे तिकडे देखील सगळं हाऊसफुल आहे अगदी शेवटच्या टोकापर्यंत सगळा हाऊसफुल आहे आपला शो हाऊसफुल आहे बाणाचा असंच मतदार दोन तारखेला धनुष्यबाणावर करण्यासाठी आपण सगळ्यांनी गोठे तीन चार दिवस मेहनत घेतली पाहिजे मी श्रीराम मेद्रेच काम स्वतः राज्यमंत्री असताना बघितलेलं आहे त्यामुळे मी आमदार होतो एखादा विषय जर करायचा असेल महाराष्ट्राचा तर तो महाराष्ट्राचा विषय करत असताना विकास कामं दुध्दी आणि अक्कलकट येऊनच संपायचे म्हणजे कुठेही महाराष्ट्रात काही करायचं म्हटलं तरी त्याच्यानंतर अक्कलपटला काहीतरी झालं पाहिजे आणि दुध्दीला काहीतरी झालं पाहिजे ही भूमिका माननीय मेट्रे साहेबांची असायची अशा नेत्याला आपण भविष्यामध्ये ताकद देणं गरजेचं आहे आमचा महेश साठे असेल आमचा आव्हाल देशमुख असेल आमचे तालुका प्रमुख बाबासाहेब असतील हे आपल्या सगळे जीवा भावाची मंडळी आहे संकटावर मात करणारी मंडळी आहे अडचणीच्या वेळी धावून येणारी मंडळी आहे चोवीस तास काम करणारी मंडळी आहे अशा लोकांचे जे उमेदवार आहेत हे जर नगरपालिकेमध्ये गेले तर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतो आणि आज हे पवित्र ठिकाण आहे स्वामी समर्थांचं आम्ही नाव घेतो तर हरीश भाई तुम्हाला एक विनंती करायची विनंती करण्याची तर आवश्यकताच नाही पण एक सूचना करायची की आपण स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये राहतो आपण या जनतेला एक शब्द दिला पाहिजे की जे काही मागच्या काही वर्षांमध्ये घडलं ते पुढच्या वर्षांमध्ये घडणार नाही पारदर्शक कारभार आम्ही करू एकाही माणसाला एकाही नागरिकाला माझ्या भगिनीला त्रास होणार नाही ही शपथ आम्ही सगळे घेऊ हा शब्द आपण इथल्या नागरिकाला दिला पाहिजे एक वेळ काम झालं नाही तरी चालेल परंतु नागरिक नाराज होता कामाने आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे मी सुरुवातीला सांगितलं आणि तीच नम्रता माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली शेड मध्ये नक्कीच आहे हा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपण हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो एम आय डी सी नक्की करणार आहे रखडलेली कामं देखील पूर्ण होणार आहेत शिंदेसाहेब अजून तुम्हाला देणार आहेत आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे तो विकास आमच्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये नक्की होईल हा शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढच्या मिरवणुकीला विजय मिरवणुकीला बोलवणार आहे मला मैत्री साहेब मला विजय मिरवणुकीला बोलवणार आहे की, की नाही <laughs> ना <laughs> बोलवलं तर ठीक नाहीतर निर्लज्जा मी उपस्थित नाही पण विनंती एवढीच आहे की समोरच्या डिपॉझिट घालून रईस बाईना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि सगळ्या नगर सेवकांना मिळून द्यायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र